जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज कांदा टोमॅटो कोशिंबीर करणार आहे. त्यासाठी हे तीन टोमॅटो आणि हे दोन कांदे. टोमॅटो धुवून घेतले, बारीक कापून घेते. एकसारखे बारीक कापून घ्यायचे. साधी सोपी recipe आहे कांदा टोमॅटो कोशिंबीर. चवीला खूप छान होते. एका बाउलमध्ये काढून घेते. कांदा पण बारीक कापून घ्यायचा आहे. असा बारीक कापून घेतला. बारीक कापलेला कांदा त्याच बाउलमध्ये काढून घेते. धुवून घेतलेली कोथिंबीर अशी बारीक कापायची. कापलेली कोथिंबीर यातच टाकायची. यामध्ये पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर, थोडी मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर हे सर्व मिक्स करते. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, recipe शेअर करा. दही, शेंगदाणा कूट यावर जिरे मोहरीची फोडणी न घालताच ही कोशिंबीर चवीला छान होते. लहान मुलांना तर खूपच आवडते. असं सर्व मिक्स करून घ्यायचं. करून बघा. असं सर्व मिक्स करायचं. उन्हाळ्याच्या दिवसात जेवणाच्या ताटात असायलाच पाहिजे. अशी कांदा टोमॅटो कोशिंबीर तयार आहे. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.